गौरा जय देव जय देव. गौरा बोला देवी साला, रागे पार्वती सुमनांच्या माला, तुझीचे उदलन शितिकंठ नीला, कैसा शंख शोभे वनमा वेदला. जय देव जय देव. शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. जय सागर मंथन पै केले, दामाजी काळ सापडले, हेतू असुरपण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव. आरती वालू, आरती वालू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. वर परिवंद सुंदर मदनारी, पंचानन मन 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 सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटी लक रामदासा अंतरी. जय देव जय देव. राव स्वामी शंकरा, आरती ओ वालू, आरती ओ वालू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्घट वारी तुझबिन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाती वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरदे सर्वदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. आता पिजयची नाही, चारी जमले परंतु न बोलवे काही, साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरदे सर्वदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा, क्लेशापासून तोटी तोंडी भवपाशा, अंबे तुझ वाचून पण पूर्वी राजा, नरंत लिंगाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरदे सर्वदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. राजा महाकैवल्यतेचा सेवती साधू संत, म्हणू वेदाला माझा. लोपले ज्ञान जगी तने नती कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा. प्रगट बुवा बोले विश्वब्रह्माची देवी राम जनार्दनी, चरणी मस्तक ठेविले, मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा हा वल्लतेचा सेवती साधू संत, म्हणू वेदना माझा.
माझा, आरती ज्ञानराजा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी आम्हा, दाखवी आम्हा, आरती तुकारामा. गवे सागरात पाषाण तारिले, कौतुक तुकोबाचे, त्यांनी अभंग रचिले, अभंग रचिले, आरती तुकारामा. तू गीता तुलनेचे, ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेविले, मस्तक ठेविले, आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी आम्हा, दाखवी आम्हा, आरती तुकारामा. अंगण वदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपी दामोदर जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया लवकर या. ये युग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हे आता. मी तुझीच सेवा करू काय जाणी, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा घाल तुझा. प्रारंभी विनंती करू गणपती, विद्या दया सागरा, अज्ञान त्वरोनी बुद्धिमती दे, आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे, देशांतरा पाठवी. हेरंबा गजनायका गजमुखा, भक्ता बहुतोषवी, भक्ता बहुतोषवी, भक्ता बहुतोषवी. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज.
स्वानंद सुखनिवासी सद्गुरु स्वामी गणेशनाथ महाराज, सद्गुरु स्वामी अरविनाथ महाराज, वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी. श्री भराडी माते की जय, श्री रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर, जय जय रघुवीर समर्थ. आता आपण लगेच गणेश विसर्जन करत आहोत. पडेल बिडेल माझ्याकडून.
प्रॉपर आला.
बोल ना.
तसेच आता कुडपण गावामध्ये गणपती विसर्जन होत आहे. शेलार मामांचे जन्मगाव कुडपण खुर्द, मिनी महाबळेश्वर अशी ओळख असणारे हे कुडपण खुर्द गाव.
जिल्ह्याच्या सीमेवर.
श्री जिल्ह्याच्या सीमेवरी अतिदुर्गम कुडपण नगरी श्री भराडी माता येथे राज्य करी. येऊन पहा तुम्ही तरी एकदा. कृपया करून सर्वांनी कुडपण खुर्द या गावाला भेट द्या. मिनी महाबळेश्वर म्हणून प्रसिद्ध असणारे कुडपण खुर्द हे गाव आज खूप निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेले असे एक छानस गाव. ह्या गावामधील गणपती उत्सव हा एकदम आनंदाने, उत्साहाने साजरा केला जातो. त्याचप्रमाणे दरवर्षी शहरातून, पुण्यावरून, मुंबईवरून चाकरमनी आवडीने दोन दोन महिने अगोदर सुट्टी काढून खास गणपती सणाला कोकणामध्ये येतात. माझ्यासोबतच आहे इथं लहू शेलार, त्यांना आपण विचारूया तुम्हाला काय वाटतंय गणपतीबद्दल.
अध्यक्ष अजय शेलार.
त्याचप्रमाणे फाउंडेशनचे अध्यक्ष श्री अजय राजारामजी शेलार हेही आपल्या इथे उपस्थित आहेत, तर त्यांना आपण दोन शब्द बोलायची परमिशन देऊया.
आम्ही काहीच बोलू इच्छित नाही.
गणपती बाप्पा जातात, उदास झालेले आहेत.
बघताय तुम्ही, बघताय कुडपण नगरीमध्ये आज गणपती उत्सव. अजय राजारामजी शेलार गणपती बाप्पा चालले म्हणून खूप नाराज झालेले आहेत. ते त्यांचं दुःख शब्दामध्ये व्यक्त नाही करू शकत. त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय ते किती भावुक झालेत. तसेच आपले इथे उपस्थित असणारे विकासजी शेलार, अरे खरं बोलतोय, खरं आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. काहीतरी ऐश्वर्याची काहीतरी बोलतायत.
आमचं म्हणणं आहे की तुम्ही छोटा माईक का घेतलाय?
अरे हो, बघा, आपल्या सर्वांचे लाडके nitesh shelar हे उत्साहाने, आवडीने आणि 2 महिने अगोदर सुट्टी टाकून गणपती उत्सवासाठी खास येतात, लोकांचं एंटरटेनमेंट करतात, मनोरंजन करतात आणि त्यांच्यामुळेच मला वाटतं कुठेतरी कुडपण गावाचं नाव पोलादपूर तालुक्यामध्ये चमकतंय. जर तुम्हाला कुडपण खुर्द या गावामध्ये यायचं असेल तर तुम्ही जुलै ते सप्टेंबरमध्ये कधी येऊ शकता. ह्या टायमाला पूर्ण हिरवगार निसर्गरम्य असं वातावरण असतं.
हिरवा निसर्ग हा भोवती.
हिरवा निसर्ग हा भोवतीने कुडपण गाव त्याच्यामध्ये.
जीवन करा.
लवकर लवकर वेगवेगळं जीवन व्हायचं ते. गावातले सगळे लहान थोर सगळे आज गणपती विसर्जनासाठी नदीवर आलेले आहेत. हा आहे थोरल्या घरातील राजा. थोरल्या घरातील राजाचं आताच विसर्जन झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता समोर, तुमच्या डोळ्यात एकच मी दाखवतोय. लाईव्ह चालू आहे. बोलतोय मी आज खूप बोलतोय. पहा गणपतीसाठी किती गर्दी झाली आहे. लोक पुलावर येऊन सुद्धा गणपती विसर्जनचा आनंद घेत आहेत. चिमुकले, लहान थोर सगळेजण गणपती विसर्जनाचा आनंद घेत आहेत. काही जणांच्या चेहऱ्यावर खूप खूप दुःख आहे. काही लोक खूप भाविक झालेले आहेत. माझ्या बाजूला बसलेले विकास शेलार खूप भाविक झालेले आहेत गणपती चाललेत म्हणून. भावुक झालेले आहेत. चुकीची दुरुस्ती. ते बस झालं मला, आजच्या पर्यंत बस झालं. बरोबर आहे.
मला दिसत दिसत नाही तर मी बोलतच नाही, मला दिसू द्या.
गौरीचं विसर्जन बाकी.
गौरीचं का?
तू बोल ना, मी इथे लावली.
नको. ते द्या, ते दे, कुठे गेलं? हा, तसेच आता बघा, गौराई मातेचं विसर्जन होत आहे. संपूर्ण कुडपण गावामध्ये तीन गौराई असतात. त्यातील प्रथम गौराईचा मान. चला चला भक्तजनो, गौरी घ्यायला या. तुम्हाला काय बोलायचंय का माहिती? पारंपरिक पद्धतीने. बघा बघा, लहान थोर मुलं कसे एन्जॉय करतायत. एन्जॉय, आनंद बघा, आनंदोत्सव कसा साजरा करतात पाण्यामध्ये. हीच नदी पुढे जाऊन जगबुडी नदी बनते. लय बोललो आता, काय बोलू? थांब, आठवू दे मला. आता दुसऱ्या गौराई मातेचं विसर्जन होत आहे. लय बोललो, लय. आवाज माझा ऐकायला येतो मला?
आणि आता अशा प्रकारे आपलं विसर्जन समाप्त झालेलं आहे आणि आता आपण इथे व्हिडिओ स्टॉप करत आहोत.
प्लीज लाईक
तर आम्ही आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा आणि आपला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढची लवकर या, बाकी जय राज जय जय जय.
संभाजी महाराज की मामा की हे बाजूला जरा.
पाणी थंड करा आपलं. आता जेवढं जेवढं खाली गेले ना ते उतरत जातं.
अरे उतरा आणि बुडवा. हे नीट बुडवा रे.
चला, अशा प्रकारे आता विसर्जन संपलेलं आहे.
हा, एक सरक
डायरेक्ट तिघांचा तांबडा पाण्यात पडला की गेला.
ए सध्या रेती का रेती.
चला, आता स्टॉप करतो, फोटो काढूया.